आम्ही कुटुंब एकत्र आलो की नाही, कार्यकर्त्याला वाटतं की हे एकच आहेत, कशाला वाईटपणा घ्यायचा असं वाटेल तुम्हाला, असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. आपल्या सोबत आलेल्यांना फसवायचं नाही असंही अजित पवारांनी म्हटलंय. भूमिका घेतली त्यात बदल नाही, स्टॅम्प पेपरवर लिहितो असं अजित पवारांनी आता म्हटलेलं आहे. पवार कुटुंबात कुठेही मॅच फिक्सिंग नाही असं अजित पवार म्हणतायत. अजित पवारांनी बैठकीमध्ये एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची राजकीय बातमी, आपल्यासोबत आलेल्यांना फसवायचं नाही असं देखील अजित पवार म्हणतायत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर यावेळेस अजित पवारांचं एक मोठं वक्तव्य, पवार कुटुंबामध्ये कुठेही मॅच फिक्सिंग नाही. अजित पवारांनी आपल्या बैठकीमध्ये एक मोठं वक्तव्य केलंय. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सागर, एक मोठं वक्तव्य म्हणून बघता येईल या वक्तव्याकडे. अजित पवारांनी थेट म्हटलेलं आहे की स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायला देखील तयार असल्याचं ते म्हणतायत.
सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकत्रित आले, शरद पवार आणि पवार कुटुंबीय सर्वांबरोबर अजित पवार दिसले की याची दबक्या आवाजात चर्चा सुरू होते की पवार कुटुंबीय एकच आहे. यावर जे प्रदेश कार्यकारी पदाधिकारी आहेत त्यांच्यासमोर अजित पवारांनी आज खुलासा केलेला आहे. त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे की तुम्हा कार्यकर्त्यांना असं वाटू शकतं की हे एकत्रित येतात, बहीण भाऊ एकत्रित कार्यक्रमाला जमतात, मग आपण वाईटपणा का घ्यावा? पण मी स्पष्ट सांगतो की आपण वेगळी भूमिका घेतलेली आहे. भविष्यामध्ये आपल्या सोबत जे आहेत त्यांच्याबरोबर गद्दारी आणि मॅच फिक्सिंग बिलकुल नाही आहे. त्यामुळे आता आपल्याला आपली भूमिका ठामपणे मांडायची आहे, पक्ष संघटना वाढवायची आहे, कोणत्याही स्वरूपामध्ये गद्दारी आपल्या मित्र पक्षाबरोबर करायची नाही आहे, असं सांगत अजित पवारांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की जे कौटुंबिक सोहळे होतात ते वेगळे आहेत आणि राजकारण आता पुढे गेलेलं आहे, त्यामुळे इथून मागे फिरायचं नाही. या कुटुंब म्हणून कार्यक्रम जरी एकत्रित आलो तरी कोणत्याही परिस्थितीत राजकीय भूमिका ही आता स्पष्ट असणार असल्याचे संकेतच अजित पवारांनी आता कार्यकर्त्यांना दिल्याचं दिसून येतंय.
बिलकुल सागर, अजित पवार पुन्हा राष्ट्रवादीमध्ये जातील किंवा भाऊ बहिणीचं पुन्हा मिलन होईल आणि शरद पवार या ठिकाणी राष्ट्रवादी पुन्हा एक संध बांधतील, या सगळ्या आशा होतात त्या त्यांना आता पूर्णविराम मिळाला असं म्हणावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अजित पवारांनी बैठकीमध्ये एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. कुटुंबामध्ये मॅच फिक्सिंग नाही असं अजित पवार म्हणतायत आणि आपल्यासोबत आलेल्यांना फसवायचं नाही असं देखील त्यांनी कार्यकर्त्यांना या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. हवं तर स्टॅम्प पेपरवर लिहून देतो अशा शब्दात अजित पवारांनी कार्यकर्त्यांना यावेळेस विश्वासात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.